हॅलो, नमस्कार. मी आपला होलसेल भाजी विक्रेता छत्रपती संभाजीनगरवरून. आजचे लाईव्ह भाव छत्रपती संभाजीनगर जाधववाडी. चला, कोथिंबीर, कोथिंबीर 3 रुपये, सुपर कोथिंबीर 3 रुपये. चला इकडं, चला इकडं. करडी, करडी, करडी 4 रुपये, सुपर करडी 4 रुपये, सुपर करडी 4 रुपये. चला, आजचे लाईव्ह भाव छत्रपती संभाजीनगर जाधववाडी. A1 quality माल इकडे, सुपर भाजीपाला इकडे. चला इकडं, चला इकडं. पुदिना, पुदिना, पुदिना 2 रुपये, सुपर पुदिना 2 रुपये, सुपर पुदिना 2 रुपये. चला इकडं, क्वालिटी माल इकडं. चला इकडं, चुका इकडं, चुका, चुका इकडं 5 रुपये चुका, सुपर चुका 5 रुपये, 5 रुपये. A1 quality चुका 5 रुपये. चला इकडं, सुपर माल इकडं. ओनली शेतकरी ब्रँड इकडं, होलसेल भाजी विक्रेता छत्रपती संभाजीनगर जाधववाडी. A1 quality माल. चला इकडं, चला इकडे. मेथी, मेथी, सुपर मेथी 4 रुपये, सुपर मेथी 4 रुपये, सुपर मेथी 4 रुपये. चला, क्वालिटी माल 4 रुपये इकडं. A1 quality पाहिले पाहिजे इकडे सुपर. चला इकडं, आजचे लाईव्ह भाव छत्रपती संभाजीनगर जाधववाडी. A1 quality माल इकडं. चला इकडं, सुपर भाजीपाला इकडे. चला इकडं, क्वालिटी माल इकडं.